PMO office आणि अतिशय प्रशस्त असं इमारत आहे. ते सगळे इथं कार्यालय आहेत सरकारी. आम्ही दोघी महिला, उषाताई कोळी, मी गीतांजली कोळी, धुळे नंदुरबारहून महाराष्ट्रातील समाज बांधवांना न्याय मिळण्यासाठी इथं आलेलो आहोत नवी दिल्लीला. हे धर. सर्वसामान्य व्यक्ती देखील इथं येऊ शकतो सरकारजवळ न्याय मागायला. त्यासाठी भारतीय संविधानाने दिलेल्यानुसार लोकशाहीमध्ये देखील नागरिकांचा अधिकार आहे की जनतेवर जर अन्याय कुठे होत असेल, लोकांवर अन्याय कुठे होत असेल तर भारताचे सर्वोच्च भारताची राजधानी येथे येऊन सर्वोच्च पदावर असणारे महामहिम राष्ट्रपतीजी, पंतप्रधान, तसेच संसद भवनमध्ये लोकशाहीमध्ये लोकशाहीत निवडून येणारे लोकसभा खासदार, त्याचप्रमाणे प्रत्येक मंत्रालय इथे जाऊन आपण दाद मागू शकतो, न्याय मागू शकतो. आणि तोच न्याय मागण्यासाठी मी गीतांजली कोळी आणि माझ्याबरोबर उषाबाई कोळी आम्ही दोघीजणी इथं नवी दिल्ली येथे आलेलो आहोत. आणि आम्हाला समाजासाठी पूर्ण महाराष्ट्रातील आदिवासी टोकरे महादेव मल्हार कोळींना न्याय मिळण्यासाठी हे अभ्यासपूर्ण निवेदन तयार करणारे सांगलीचे माननीय संजय कोळी सर तसेच भगवान कोळी सर आहेत आणि त्यांच्या त्याचप्रमाणे जनार्दन मुरकुटे काका, तसेच अनेक जमात बांधव ज्यांनी दिल्लीला येण्यासाठी आमच्याजवळ भाड्याला देखील पैसे नव्हते, परंतु 100-100 रुपये गोळा करून अनेक बांधवांनी 100-100 200 रुपये पाठवून त्यांच्या पैशांवर भाडं तसेच कागदपत्रांचा खर्च करून इथं राहण्याची व्यवस्था करून आम्ही इथं लढतोय समाजासाठी. खरंच माझ्या महाराष्ट्रातील गोरगरीब समाज कळकळीने तळमळीने समाजकार्य करणाऱ्या बांधवांचा मला नक्कीच अभिमान आहे. आदिवासी दिनानिमित्त आता 9 ऑगस्ट दिवस आदिवासी दिन येतोय आणि आदिवासींचा संघर्ष नेहमी माहीत आहे जगाला. आदिवासी सतत संघर्ष करत असतात. त्या संघर्षपूर्ण आदिवासींमधल्या आपल्या या जमाती टोकरे कोळी, महादेव कोळी, मल्हार कोळी स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देखील आपला संघर्ष निरंतर सुरू आहे. 75 वर्ष झाले स्वातंत्र्य मिळायला, परंतु महाराष्ट्रातील आदिवासी टोकरे महादेव मल्हार कोळींचा संघर्ष अद्यापही सुरू आहे हे खेदाने म्हणावं लागतं. या लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तळागाळातील घटकांना न्याय मिळावा यासाठी लोकशाही स्थापन करण्यासाठी इथं संविधानाची निर्मिती केली आणि आज संविधानाने आपल्याला आदिवासी म्हणून अधिकार दिलेले असताना देखील आपल्याला अधिकार मिळत नाही, ही खंत मोठी वाटते. आणि त्याच खंतला धरून जमात बांधवांचे दुःख धरून शिक्षण मुलांना मिळावे यासाठी, विकासाच्या प्रवाहात समाज यावं यासाठी मी आज माझ्या मैत्रीण उषाताई कोळी यांच्याबरोबर धुळ्याहून नवी दिल्ली येथे आली आहे आणि या सर्व कार्यालयांना भेटी देऊन इथं अन्यायाविरुद्ध दाद मागणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय राघोजी, जय झलकारी, जय वाल्मिकी, जय संविधान.